Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेवगाव पोलिसांनी चापडगाव येथील किरण शिंदेसह पैठण येथून मावा विक्री व तयार करणाऱ्यांना केली अटक. मानवी आरोग्यास घातक असलेला सुगंधी तंबाखू मिश्रित 20 किलो मावा जप्त करून 3 आरोपी गजाआड. शेवगाव तालुक्याच्या चापडगाव येथील किरण भाऊसाहेब शिंदे यास मानवी आरोग्यास घातक असलेला सुगंधी तंबाखू मिश्रित तयार मावा विकताना शेवगाव पोलिसांनी अटक करून माननीय न्यायदंडाधिकारी साहेब प्रथम वर्ग कोर्ट येथे हजर करून 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली असून किरण शिंदे यांना पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा सुगंधी तंबाखू मिश्रित तयार मावा हा पैठण येथून आणला असून पैठण बस स्टँड परिसरातून अरबाज मेहमूद शहा व अरबाज याकूब पठाण या दोघांना 20,000 रुपये किमतीच्या 20 किलो सुगंधी तंबाखू मिश्रित माव्यासह शेवगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणेसह पोलीस पथकाने अटक करून आरोपींना गजाआड केले आहे. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.